साधारणतः सगळ्यात जास्त प्रोटीन या लसूण घासामध्ये आहे आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला सगळ्यात जास्त प्रोटीन आणि देणार हा चारा आपण आता ओट्स करतोय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे महर्षी डेअरी फार्म यूट्यूब या चॅनलमध्ये. मित्रांनो, आता थंडी खूप भरपूर अशी पडलेली आहे आणि या थंडीमध्ये मुख्य समस्या जी जाणवते ती आपल्याला म्हणजे हिरव्या चाऱ्याची. आणि या एवढ्या थंडीमध्ये आपल्याला कोणता हिरवा चारा येऊ शकतो त्याची आपण डिटेल माहिती घेणार आहोत. आज आपण त्या चाऱ्याची पेरणी करणार आहोत. तुम्हाला हे पाठीमागं जे शेत दिसतंय ना, या शेतामध्ये आपण मल्टीकट ओट्स अर्थात सातूची लागवड करणार आहोत. आणि या सातूची लागवड आपण कशा पद्धतीने करणार आहोत, याला कोणती खते वापरणार आहोत, यावर सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर आपल्या चॅनलवर मित्रांनो तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सर्वप्रथम सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या शेतकरी पशुपालक मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओमधली माहिती त्यांच्या उपयोगी येईल. तर शेतकरी मित्रांनो, आपण समोर बघू शकता, आता ही आहे फॉराजन कंपनीची प्रोलिप नावाचं हे ओट्स बी आहे. तर आपल्या मराठीमध्ये आपण याला सातू म्हणू शकतो, जे आपल्या गावामध्ये पूर्वीच्या काळी बेरडगहू म्हणून यायचा, उंच वाढायचा, आपण ते बघा उपटून टाकायचो साईडला, तेच हा सातू आहे. तर मित्रांनो, ही फार छान व्हरायटी आहे आणि हिचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला कंपनी सांगते साधारणतः 3 ते 5 कापणे या चांगल्या थंडीमध्ये येऊ शकतं. जेवढी थंडी असेल त्या प्रमाणात याचं उत्पादन अवलंबून आहे. साधारणतः आपल्याला मार्च महिन्यापर्यंत याचं उत्पादन मिळू शकतं. साधारणतः 3 ते 4 जरी कापण्या मिळाल्या तरी आपण समाधानी राहू. आता तुम्ही या बॅगमध्ये तुम्हाला बी दाखवतो. बी बघा कशा पद्धतीनं आहे, अशा पद्धतीने बी आहे. हे लाल जे दिसतंय याला हे औषध चोळलेलं आहे कंपनीनं, तर अशा पद्धतीचं बी आहे. आणि मित्रांनो, साधारणतः 1.5 महिन्यामध्ये याची पहिली कापणी येते. तर प्रत्येक कापणीला आपण याला युरिया वापरायची आहे. युरिया वापरल्यानंतर आपण त्याला पाणी देऊन घ्यायचं आहे. या पिकावर कोणत्याही प्रकारचा आजार नाही आहे. म्हणजे जसं आपण मेगास्वीटच्या बाबतीत बघतोय, मेगास्वीटवरती आपल्याला अळीचं प्रमाण दिसतंय, काही प्रमाणात मावासुद्धा येतो, चिकटा येतो. तसं या ओट्सच्या चाऱ्यावरती कोणत्याही प्रकारचा आपल्याला रोगाचा, किडीचा प्रादुर्भाव दिसून येत नाही. तर मित्रांनो, याचं आपण लागवड आता एक 20 गुंठे क्षेत्रावर याची लागवड करणार आहोत.
तर यासाठी आपण साधारणतः 20 किलो बियाणं वापरणार आहोत. जे आपल्या गव्हाचं जे माप आहे ना, एकरी आपल्याला 40 किलो बियाणं लागतं, त्या प्रमाणातच आपण हे बियाणं वापरायचे. तर एकरासाठी साधारणतः 40 किलोची बियाण्याची गरज भासते. आपण याला आता पेरणीपूर्वी 20-20-13 या रासायनिक खत आपण याच्यामध्ये फोकून घेतलेले आणि आता आपण फोकूनच या ओटच्या बियाची लागवड करणार आहोत. ज्याप्रमाणे आपण गहू करतो ना, त्याचप्रमाणे याची लागवड आपल्याला करायची आहे, यामध्ये कोणतंही वेगळं नाही. मित्रांनो, आता हा चारा करण्याच्या मागं उद्दिष्ट काय आहे? मित्रांनो, आता जे थंडी 15 डिग्रीपर्यंत टेम्परेचर काही काही भागात गेलेलं आहे आणि हवामान विभागानं सुद्धा सांगितलेले यावर्षी थंडी खूप प्रमाणात पडणार आहे. या थंडीमध्ये इतर जे आपले चारे आहे, नेपियर असेल, घास एक चांगला येतो थंडीमध्ये, घासाचा काही प्रॉब्लेम नाही. लसूण घास तुम्ही इकडं पाठीमागं बघू शकता, हा लसूण घास आहे आपला गायांसाठी. इकडं वरती एक प्लॉट आहे आणि खाली एक प्लॉट आहे, तो जुना आहे, वरती दिसतोय तुम्हाला तो जुना घास आहे आणि हा नवीन घास आहे. आता पाऊस भरपूर झाल्यामुळं थोडासा पातळ झालेला हा सुद्धा, परंतु चांगला होईल. याला आपण आता रासायनिक खतं टाकून फवारणी करून आपण त्याला व्यवस्थित करणार आहे. आणि थंडीमध्ये अतिशय उत्कृष्ट पद्धतीची त्याची वाढ होते, उत्पादनसुद्धा चांगलं मिळतं आपल्याला. साधारणतः मे महिन्यापर्यंत चांगलं उत्पादन मिळतं. मेच्या पुढं जसं वातावरण बदलायला सुरुवात होते, पावसाळ्यामध्ये थोडंसं त्याची वाढ कमी राहते, परंतु अतिशय पौष्टिक चारा आहे. साधारणतः सगळ्यात जास्त प्रोटीन या लसूण घासामध्ये आहे आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला सगळ्यात जास्त प्रोटीन आणि देणार हा चारा आपण आता ओट्स करतोय, याची आपण पहिल्यांदाच लागवड करतोय. आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांना अडचण असते. आता यावर्षी पावसाळा चांगला झालेला आहे, पाणी भरपूर आहे, परंतु आता थंडीत कोणता चारा करावा? आपण जर आता मकाची लागवड केली मित्रांनो, तर मका जास्त थंडी जर पडली तर मकाची योग्य वाढ होऊ शकत नाही. त्यामुळं आपण हा ओटचं बियाणं बोलून आता ओट्स करण्याचा निर्णय घेतला आहे. परंतु मित्रांनो, याचं जे बियाणं आहे ते स्थानिक लेवलला मिळत नसल्यामुळं थोडीशी अडचण तयार होते. आपण ते फॉरेझनच्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन ते बुकिंग करून आपण ते बी मागवलेलं आहे. तर आपली पहिली वेळ आहे, आपण बघूया कशा पद्धतीनं रिझल्ट येतो. कंपनीच्या म्हणण्यानुसार पहिली कापणी हे 55 दिवसात येण्यास काही हरकत नाही. साधारणतः 1.5 महिन्यात पहिली कापणी यायला पाहिजे आणि त्यानंतर ज्या दुसरी, तिसरी, चौथी आणि पाचवी कापणी आहे ह्या साधारणतः एक एक महिन्याच्या अंतरावर आपल्याला याच्या कापण्या मिळून जातील. आता पावसाळ्यामुळे या शेताची हे पूर्वीचा आता इथं आपला घास होता, लसूण घास, आणि अतिवृष्टीमुळं ह्या क्षेत्रामधला घास सडून गेला आहे. त्याच्यानंतर आता नांगरणी तर काही शक्य नाही, कारण पाऊस भरपूर झाल्यामुळं रानं वल्ले जास्त निघले. त्यामुळं आपण काय केलेलं आहे, या रानाची मशागत सांगतो तुम्हाला मी.
याला आपण कल्टिवेटर करून घेतलेले आणि कल्टिवेटर करून आपण याला रोटावेटर मारलेले. अशा पद्धतीने तुम्ही रान बघू शकता, बारीक झालेले. आणि या रानामध्ये आपण आता मित्रांनो प्रोलिप फ्रोझन कंपनीचं ओट्सचं बी आपण टाकणार आहोत. तर गव्हाच्या पद्धतीनं आपण फोकून देऊन करणार आहे. तुमच्याकडं पेरणी यंत्र असेल तर तुम्ही पेरणी यंत्राच्या सहाय्यानं सुद्धा याची पेरणी करू शकता. तर याच्यानंतर आपल्याला ज्यावेळेस कटिंगला येईल त्यावेळेस सुद्धा आपण यावर व्हिडिओ बनवूया. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमधली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला तर आपल्या पशुपालक शेतकरी मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका.